स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशवासियांना तसेच किनवट माहूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय भीमरावजी केराम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय रवी कसबे, इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते रास्ता रोको आंदोलनाची, पाहूया सविस्तर. विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरणकडून गावकऱ्यास सेवा देण्यास टाळाटाळ करणाऱ्या महावितरण कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करून आम्हाला विद्युत पुरवठा सुरळीत करून द्यावा या मागणीसाठी किनवट तालुक्यातील तल्हारी तांडा येथील संतप्त झालेल्या नागरिकांनी भारतीय स्वातंत्र्य दिनीच तल्हारी ते शिवणी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान महावितरण कर्मचारी राहुल वाटोरे यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्याचबरोबर या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या रास्ता रोको आंदोलनात शेकडो महिलांनी सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी हिमायतनगर येथील महावितरण उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता पवन भडंगे यांनी रास्ता रोको आंदोलनकर्त्यांना संबंधित कर्मचाऱ्याची बदली करण्यात येईल आणि तुम्हाला विद्युत पुरवठा सुरळीत करून दिला जाईल अशी लेखी आश्वासन दिल्यानंतर शेकडो महिलांसह नागरिकांनी हा रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. त्यानंतर तल्लारी तांडा येथे उपकार्यकारी अभियंता पवन भडंगे यांनी विद्युत पुरवठा करणाऱ्या पोलची प्रत्यक्षपणे गावात जाऊन पाहणी केली. तसेच सेवालाल महाराज मंदिर जवळील पोल बाजूला करून दिला जाईल असे देखील आश्वासन पवन भडंगे यांनी यावेळी गावकऱ्यांना दिले. पाहूया काय म्हणाले ते.
भडंगे, उपकार्यकारी अभियंता, हिमायतनगर. यांनी एक 5-6 दिवसापूर्वी निवेदन दिलं ते हिमायतनगर कार्यालय येथे. त्यानंतर त्यांचं मागणी होती की आमचं एक पर्टिक्युलर लाईनमॅन आहे, त्याची बदली करा म्हणून. तर आमच्याकडून थोडी डिले झाल्यामुळं त्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केला. नंतर आत्ता आम्ही तत्काळ ठिकाणी जाऊन त्यांना आपण आश्वासन दिले की तत्काळ त्या लाईनमॅनची बदली करूया आणि त्यानंतर त्यांनी रास्ता रोको मागे घेतले आणि तत्काळ मी कार्यवाही अशी करतो की त्या पर्टिक्युलर लाईनमॅनला त्यांना बदली करून दुसऱ्या यांना तात्काळ एक नवीन लाईनमॅन त्यांना देण्यात येते. फक्त एवढं अजून म्हणणं आहे की यांच्या जे गावकऱ्याच्या अजून समस्या आहेत त्या मी तात्काळ निवारण करून घेतो आणि गावकऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
यावेळी सरपंच लक्ष्मण राठोड, नरेंद्र राठोड, नाईक कारभारी अविनाश राठोड, ग्रामपंचायत सदस्य संतोष राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष विजय राठोड, माजी उपसरपंच विजय राठोड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप जाधव, उपाध्यक्ष मोहन राठोड, पोलीस पाटील तुकाराम राठोड, अशोक राठोड, स्वस्त धान्य विक्रेता विठ्ठल राठोड, हिमायतनगरचे कनिष्ठ अभियंता राम चव्हाण, हिमायतनगर ग्रामीणचे कनिष्ठ अभियंता शुभम कळसकर, वरिष्ठ तंत्रज्ञ रवी सातव, हिमायतनगरचे मुख्य तंत्रज्ञ प्रकाश कायपलवाड, इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक अतुल डाके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश कांबळे यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. स्वातंत्र्य दिनानिमित्त किनवट माहूर तालुक्यातील सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. तसेच GK न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किनवट माहूर तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार प्रदीपजी नाईक साहेब, किनवट माहूर विधानसभा क्षेत्र, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.